महाड तालुका शिवसेनेतर्फे राहुल गांधींचा जाहीर निषेध. आरक्षण विरोधी वक्तव्याचा महाडमध्ये शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध. परदेशात आरक्षण विरोधी वक्तव्य केल्याचा आरोप करीत काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात शिवसेनेनं निषेध आंदोलन छेडलंय. याच धर्तीवर महाड तालुका शिवसेनेतर्फे देखील शनिवार 14 सप्टेंबर 2024 रोजी चवदार तळे येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरामध्ये राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देत जाहीर निषेध करण्यात आला. तत्पूर्वी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून चवदार तळ्यावरील बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शिवसेनेतर्फे विजय सावंत, सुरेश महाडिक, बंधू तरडे, जितू सावंत, डॉक्टर चेतन सुर्वे, मनोज काळीचकर, सुनील अगरवाल, दीपक सावंत, सिद्धेश पाटेकर, पप्या अंबावले, सिद्धेश मोरे, अमित शेट्टी, कुमारभाई मेहता, नितीन आरते इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला काँग्रेस आणि महाविकास आघाडीने संविधान खतरे में किंवा संविधान अडचणीत आलेला आहे किंवा संविधान बदलणार, भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं मित्र पक्ष सत्तेमध्ये आल्यानंतर संविधान बदलणार अशा पद्धतीचा संभ्रमावस्था मतदारांमध्ये निर्माण केली आणि राजकीय फायदा मिळवला. परंतु खरा चेहरा परवाच 4 दिवसापूर्वी अमेरिकेमध्ये काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे अमेरिकेत गेलेले असताना एका मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की भारतामध्ये आरक्षणाची गरज नाही, आरक्षण जर का काँग्रेस सत्तेमध्ये आले तर आरक्षण बदललं जाईल किंवा आरक्षण रद्द केलं जाईल. ही जी दुटप्पी भूमिका आहे, एका बाजूला 3 महिन्यापूर्वी संविधान खतरे में अशी घोषणा देऊन राजकीय फायदा ज्यांनी उठवला, आज त्यांचा खरा चेहरा जनतेसमोर आलेला आहे. जनतेसमोर म्हणण्यापेक्षा संपूर्ण जगासमोर ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे, ती आलेली आहे. त्यामुळं राहुल गांधी आणि काँग्रेसचा जितका निषेध करावा तितका निषेध थोडा आहे, कारण याच काँग्रेसने आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 2 वेळा लोकसभेला पराभव केलेला आहे आणि सातत्यानं सापत्न ची वागणूक बाबासाहेबांना दिलेली आहे आणि भारतरत्न सुद्धा बाबासाहेबांना ज्या वेळेला केंद्रामध्ये व्हीपी सिंग यांचं सरकार आलं त्यावेळी डॉक्टर बाबासाहेबांना भारतरत्न देण्यात आलं. काँग्रेसने काय ते भारतरत्न दिलं नाही. ही भूमिका सातत्यानं, आंबेडकर विरोधी भूमिका सातत्यानं काँग्रेसमध्ये घेतलेली आहे आणि त्याचा खरा चेहरा 4 दिवसापूर्वी परदेशामध्ये आपल्याला दिसलेला आहे. म्हणून आम्ही राहुल गांधींचा निषेध करतोय.